सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. हे स्वामी मूर्ती आर्ट चॅनेलचा हा पहिला व्हिडिओ आहे आणि हे चॅनल सुद्धा आपलंच आहे. बऱ्याचशाच ताई बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बघतात शॉर्ट. तर जसं की स्वामीमय लाईफ शीतल ह्या चॅनलला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला, त्याचबरोबर ह्या सुद्धा चॅनलला खूप छान असा प्रतिसाद द्या, छान छान कमेंट करा. आपल्या ह्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ स्वामी मूर्ती आर्टचे बघा. तर आजचा हा पहिला व्हिडिओ आहे स्वामी मूर्ती आर्ट चॅनेल वरती. तर ह्या चॅनलवरती तुम्हाला बघा रोजचे नित्य देवपूजा स्वामींची, त्याचबरोबर पूजा साहित्य, बऱ्याचशाच ताईंचे छान छानसे अनुभव हे सुद्धा तुम्हाला आपल्या स्वामी मूर्ती आर्ट चॅनलवरती बघायला मिळतील. त्याचबरोबर बघा बऱ्याचशाच ताई चे प्रश्न होते की ताई हे स्वामी मूर्ती आर्ट चॅनलवरती सुद्धा तुमचं प्रोडक्ट दिसतं आणि स्वामीमय लाईफ चॅनलवरती सुद्धा तुमचं प्रोडक्ट दिसतं, तर हे चॅनल कोणाचं आहे असे भरपूर दिवसापासून प्रश्न होतात. तर हे चॅनल माझंच आहे, हे स्वामी मूर्ती आर्ट चॅनल आहे. तर ह्या चॅनलला सुद्धा छान असा प्रतिसाद द्या. ह्या चॅनलला सुद्धा तुम्ही लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. जसं की तुम्ही स्वामीमय लाईफ शीतल ह्या चॅनल ह्या चॅनलचे फॅमिली मेंबर आहात, तुम्ही आमची फॅमिली आहात, आमचे सबस्क्रायबर आहात, तसंच ह्या सुद्धा चॅनलचे तुम्ही आमचे फॅमिली मेंबर आणि सबस्क्राईब बनाल ही मी तुमच्या आशा व्यक्त करते. आणि बऱ्याच ताई सबस्क्राईब चॅनलला केलेलं आहे, ज्यांनी अजूनही ह्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी लवकरात लवकर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण स्वामी मूर्ती आर्ट आणि स्वामीमय लाईफ शीतल हे दोन्ही चॅनल आपलेच आहेत. तर ह्या चॅनलवरती सुद्धा तुम्हाला सेम जसं स्वामीमय लाईफ शीतल ह्या चॅनलवर तुम्हाला आपले देवपूजेचे आध्यात्मिक साहित्य, पूजा साहित्य, त्याचबरोबर बऱ्याचशा सेवा, त्यासोबत बरेचसेच अनुभव जसं की तुम्हाला ऐकायला मिळतात, स्वामींची छोट्या लीला किंवा शॉर्ट व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे तुम्ही बघता नित्यपूजेचे, ते सुद्धा तुम्हाला ह्या आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर हे स्वामी मूर्ती आर्टचा हा पहिला व्हिडिओ आहे आणि हे पहिलं आपलं चॅनेल हे दुसरं आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा ह्या चॅनेलला भरभरून प्रेम आणि प्रतिसाद द्या आणि तुम्ही सुद्धा ह्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बऱ्याचशाच ताईंना हे चॅनेल आपलं माहिती आहे आणि ज्यांना माहिती नाहीये त्यांनी लवकरात लवकर ह्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्हाला बघा आमची स्वामी मूर्ती आर्टची टीम सुद्धा ह्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. बऱ्याचशाच ताई असं म्हणतात की ताई स्वामी मूर्ती आर्टची तुमची जी टीम आहे ती खूप छान आहे आणि त्यांच्यासोबत तुम्ही दिवसातून एक तर व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आम्हालाही मोटिवेशनल मिळतं, आम्हाला पण जगण्याची नवीन हिंमत मिळते, प्रेरणा मिळते आणि ह्यांचं कार्य बघून आम्हाला सुद्धा खूप कौतुक वाटतं किंवा आमच्या मनाला सुद्धा खूप भारी आणि प्रसन्न वाटतं. तर आमच्या स्वामी मूर्ती आर्टच्या टीमचा सुद्धा तुम्हाला रोज एक व्हिडिओ आपल्या स्वामी मूर्ती आर्टवरती बघायला मिळेल. ज्यांना काही अनुभव येतात त्यांचे अनुभव सुद्धा ह्या चॅनलवरती आपण शेअर केले जातील. तर स्वामी मूर्ती आर्ट हे चॅनेल जे आहे ते आध्यात्मिक आहे, ह्याच्यावरती पूजा साहित्य, अनुभव आणि स्वामी माऊलींची पूजा किंवा ह्या चॅनलवरती प्रत्येक ताईंचे जे काही छोटे मोठे अनुभव असतात हे तुम्हाला आपल्या ह्या चॅनलवरती बघायला मिळतील. तसंच माझ्या भरपूर ताई मैत्रिणी झालेल्या आहेत, भरपूर ताई आमची फॅमिली मेंबर आहे, दादा आहेत, काका आहे, मावशी आहे, त्यांचे मी मनापासून खरंच धन्यवाद करते, धन्यवाद मानते आणि thank you so much, कारण तुमच्या सपोर्टामुळं आणि स्वामी माऊलींची कृपा आशीर्वादामुळं आज हे चॅनेल किंवा स्वामी मूर्ती आर्ट स्वामी माय लाईफ खूप मोठं झाले. हे फक्त तुमच्या सर्वांची साथ, तुमच्या सर्वांचं प्रेम आणि स्वामी माऊलींची कृपा. तर तुमचं सर्वांचं प्रेम असं सदैव राहू दे. जसं स्वामी माय लाईफ शीतल चॅनलला प्रेम दिलं, त्या चॅनलला जसं प्रतिसाद दिला, तसं तुम्ही ह्या चॅनलला सुद्धा प्रतिसाद द्यावा अशी मी इच्छा व्यक्त करते. आणि बऱ्याचशाच ताईंनी हे चॅनलला आपल्या subscribe सुद्धा केलेलं आहे. तर बघा वंदना काकू, तर स्वामी मूर्ती आर्टची टीमची सुद्धा ओळख तुम्हाला ह्या चॅनलवरती आपल्या नवीन करून देत आहे वंदना काकू. तर वंदना काकू, मनीषा काकू, शुभम इकडे या सगळ्यांनी. तर ह्या वंदना काकू आहेत बरं का.
श्री स्वामी समर्थ.
हे आपलं नवीन चॅनेल आहे स्वामी मूर्ती आर्ट. स्वामी लाईफ शीतल पहिलं होतं, हे दुसरं चॅनेल आहे. त्यासोबत बघा आपली टीम मेंबरची ओळख करून देते. ह्या मनीषा काकू आहेत, ह्या पण आहेत आपल्या टीममध्ये.
श्री स्वामी समर्थ.
ह्या ऑर्डर घेण्याचं काम करतात आणि ऑर्डर देण्याचं. प्राजक्ता, नूतन काकू, शुभम इकडे. त्याचबरोबर बघा प्राजक्ता, तुम्ही जसं त्या चॅनलवरती प्राजक्ताला प्रेम दिलं, हे बघा आमची प्राजक्ता. श्री स्वामी समर्थ. ऐकता येत नाही, बोलता येत नाही, पण सगळं समजतं. त्यामुळे आमच्या प्राजक्तालाही छान आशीर्वाद द्या आणि तिला सुद्धा छान छान प्रेम द्या. त्याचबरोबर बघा ह्या नूतन काकू आहेत, हे आपले हे सुद्धा स्वामी मूर्ती आर्टचं कार्य करतात, पॅकिंगचं वगैरे काम करण्यासाठी सगळे आमची टीम म्हणजे स्वामींनी निवड केली म्हणून हे सगळे स्वामींच्या सेवेत आले. पूजेला बोलवा काकू. तर ही सगळी स्वामी मूर्ती आर्टची आपली टीम आहे. आणि हे स्वामी मूर्ती आर्ट हे चॅनेल आपलं जुनं असून फक्त त्याच्यावरती कधी आम्ही लॉंग व्हिडिओ टाकला नाही किंवा ह्या चॅनलवरती आम्ही कोणतंही असं व्हिडिओ कंटिन्यू टाकला नाही, पण ह्या चॅनलवरती सुद्धा लाईव्ह होईल, ह्या चॅनलवरती सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. तसंच दीपक, पूजा, तर आता बघा तुम्हाला ही तुम्ही आमची स्वामी स्वामी मूर्ती आर्ट स्वामी लाईफ शीतल ही जी तुम्ही टीम बघितली आमची कार्य करण्याची, तर सगळ्यांची ओळख मी करून दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना आमचे टीम मेंबर माहिती आहे. तर ही पूजा आहे, पूजा आहे, हिला सुद्धा तुम्ही तसंच सेम कमेंट खूप छान करता. पूजा, प्राजक्ता आणि शुभम ह्या तिघांना कंटिन्यू कमेंट असतं, म्हणजे हे तिघं सगळ्यांचे फेवरेट आहेत. तसंच बघा सगळ्यांना छान प्रतिसाद द्या, प्रेम द्या. काही चूक झाली असेल तरी तुम्ही सांगा. दीपकला पाठव.
दादा बोलव.
तर बघा बऱ्याच ताई अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती पूजा साहित्य ऑर्डर करतायत, बुक करतायत. तर तुम्हाला ऑर्डर मिळेल की नाही असं बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो, तर मिळेल. तर बघा हे दादा आहेत, त्यांचं नाव दीपक आहे, हे सुद्धा स्वामी मूर्ती आर्टमध्ये कार्य करतात. हे सुद्धा स्वामींनीच पाठवले, हे स्वामींचे सेवेकरी आहेत. तर हे नवीन टीम मेंबर आहे, तर हे ह्यांचं रिप्लाय करायचं काम चालू आहे. काही चुकलं तर तुम्ही सांगा तसं, कारण हे नवीन आहेत, ह्यांचं जॉईनिंग परवाच आहे, त्यामुळे काही चुकलं तरी सांगा. तर हा दादा तुमच्या सर्वांच्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये ऑर्डर घेत आहे. तर ह्यांचं नाव दीपक आहे, तुमचं नाव सांगा, तुम्ही ऑर्डर घेता हे पण सांगा.
हो, माझं नाव दीपक आहे. मी ऑर्डर घेत असतो.
चालते जाऊ.
तर अशी स्वामी मूर्ती आर्टची टीम आहे आणि आजचा असा पहिला आमचा व्हिडिओ आहे, त्यामुळे काही चुकलं तरी आम्हाला सर्वांनी समजून घ्या. चुका कोणाकडून होत नाहीत, कारण हे सगळे शिकतायत, नवीन आहेत, तरी सुद्धा तुमची ऑर्डर. आता बऱ्याच ताईंचे प्रश्न असतात की ताई अक्षय तृतीयालाच ऑर्डर मिळेल का? कुरिअर आमच्या हातामध्ये नसतं ताईंनो, कारण कसं आहे तुम्ही अचानक ऑर्डर कराल एक दोन दिवसात मिळेल असं नसतं. कुरिअरला कमीत कमी चार दिवस लागतात आणि अगोदरच्या ऑर्डर भरपूरशा पेंडिंग असतात. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आपण भेटूया. नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.